मित्रांनो, जांभूळ आपल्या सगळ्यांनाच आवडतं, पण आपल्याला हेही माहिती आहे की जांभूळ हे मधुमेह आणि हृदयासंबंधी आजार असणाऱ्या रुग्णांसाठी अतिशय गुणकारी असतं. पण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, फक्त जांभूळच नाही तर त्याची पानं, साल हे सगळंच औषधी असतं. आपण आज याच विषयी बोलणार आहोत, जांभळांच्या पानांबद्दल, तसंच ही पानं कोणत्या आजारांसाठी उपयुक्त असतात आणि त्याचं सेवन कसं केलं पाहिजे, शिवाय त्यांचा फायदा काय, नुकसान काय, या सगळ्याच विषयी आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मधुमेह आणि हृदयासंबंधी आजारांवर जांभूळ एवढं गुणकारी का असतं माहिती आहे? कारण ग्लायसेमिक इंडेक्स कमी झाल्यावर जांभूळ रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्याचं काम करतं. तसंच जांभळामध्ये जांभोलिन नावाचं कंपाऊंड असतं, जे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटीला नियंत्रित ठेवतं. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांना जांभूळ खाण्याचा सल्ला आवर्जून दिला जातो. पण मित्रांनो, जांभळापेक्षा त्याच्या पानांमध्ये औषधी गुणधर्म जास्त असतात. पानांमध्ये क्लोरोफिल जास्त असतं, जे आपण ग्रीन टीमध्ये सुद्धा बघतो. पण मित्रांनो, जांभळाचा तर फक्त दोनच महिने सीझन असतो, मग त्याचा वर्षभर फायदा कसा करून घ्यायचा? तर जांभळाऐवजी तुम्ही त्याची पानं वापरू शकता. जसं मी म्हटलं की जांभळाप्रमाणेच त्याच्या पानांमध्ये सुद्धा औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणात आढळतात. त्याचसोबत या पानांमध्ये व्हिटॅमिन सी, त्याप्रमाणेच प्रोटीन, आयर्न, मॅग्नेशियम, पोटॅशियम असे भरपूर फायटोकेमिकल असतात, जे अनेक आजारांसाठी मदत करतात. मित्रांनो, एवढंच नाही तर जांभळाच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात अल्कोलाइड असतं, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं. या पानांमध्ये anti inflammatory, anti diabetic, anti cancer, antioxidant, antibacterial आणि अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात, ज्या आपल्या शरीरासाठी अतिशय गुणकारी असतात. त्यामुळे जांभळाच्या पानांना कच्चा खाण्याचा सल्ला दिला जातो. हां, पण त्याआधी काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं. जसं की जांभळाची नवीन पाने म्हणजेच कोवळी पानेच खाण्यासाठी वापर करू शकता. जुन्या पानांवर किडे किंवा त्यांनी घातलेली अंडी असू शकतात, त्यामुळे ती खाणं शक्यतो टाळा. आणि जरी कोवळी पानं तुम्ही घेतली तरी ती स्वच्छ धुवूनच घ्या. तसंच तुम्ही या पानांचा चहा बनवून किंवा काढा करून सुद्धा पिऊ शकता. या पानांना सुकवून तुम्ही त्याची पावडरही बनवू शकता. तसंच दोन किंवा तीन पानांना कुटून तुम्ही चटणीसारखं सुद्धा ते खाऊ शकता. हा, पण एक गोष्ट लक्षात घ्या की या पानांचा वापर करण्याआधी गरम पाण्यानं ती पानं स्वच्छ धुवून घ्या.
मित्रांनो, तुम्ही जर पानांची पावडर उपयोगात आणत असाल तर एक टीस्पून म्हणजेच एकदम छोटा चमचा ही पावडर घ्यायची आहे. मग ती तुम्ही कोमट पाण्यात किंवा नॉर्मल पाण्यासोबत सुद्धा सकाळी घेऊ शकता. हा, पण उपाशी पोटी घेऊ नका. काहीतरी हलका नाश्ता करून मगच घ्या, अन्यथा गॅस किंवा ॲसिडिटी होण्याची शक्यता असते. जांभळाची पानं दातांच्या समस्येसाठी सुद्धा, तसंच तोंडातून दुर्गंध येणे, तोंड येणे अशा समस्यांवर तितकीच गुणकारी असतात. तुम्हाला माहिती आहे की डॉक्टरांचं असं म्हणणं असतं की आपण जे ब्रश करतो किंवा ब्रश करण्यासाठी जी क्रीम वापरतो त्यामुळे आपल्या तोंडातील बॅड बॅक्टेरिया तर मरतातच, पण त्यामुळे गुड बॅक्टेरियासुद्धा मरतात, जे आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात. पण जांभळाच्या पानांच्या वापरानं ही समस्या दूर होऊ शकते. जसं की जांभळाच्या पानांची पावडर आपण ब्रश करण्यासाठी वापरली, त्यासोबत त्या पानांना उकळवलेल्या पाण्याने जर आपण गुळणा केला किंवा तोंड धुतलं तर दातांचा पिवळेपणा जाण्यास मदत होते, तोंड येण्याच्या समस्येपासून आराम मिळतो, तसंच तोंडातील दुर्गंधीसुद्धा नाहीशी होते. मित्रांनो, आयुर्वेदात किडनीच्या आजारासंबंधी जी काही औषधं आहेत त्यामध्ये जांभळाच्या पानांचा आणि बियांचा वापर केला जातो. किडनी स्टोनमध्ये तर या पानांचा खूप फायदा होतो. पण मित्रांनो, या पानांच्या सेवनाने तुम्हाला आराम मिळेल, पण हा कायमस्वरूपी इलाज नसू शकतो. त्यामुळे तुमची जी ट्रीटमेंट डॉक्टरांकडे सुरू आहे ती सुरूच ठेवायची आहे. या पानांना फक्त तुम्ही त्यासोबत उपयोगात आणायचं आहे. या पानांना स्वच्छ धुवून काळी मिरीसोबत कुटून घ्यायचं आहे. हे मिश्रण तयार झालेलं हे तुम्ही नंतर कोमट पाण्यासोबत एका दिवसाआड घेऊ शकता. हां, पण त्याचं प्रमाण हे अर्धा टीस्पूनच असलं पाहिजे, त्यापेक्षा जास्त नाही. त्यामुळे तुम्हाला किडनी स्टोन आणि त्याच्या दुखण्यापासून लवकर आराम मिळेल. मित्रांनो, ही पाने आपल्या स्किनसाठी सुद्धा तितकीच फायदेशीर असतात. उन्हाळ्यात आपल्या चेहऱ्यावर पुरळ येतात किंवा पिंपल येतात, डोक्यात सुद्धा आपल्याला पुरळ आणि पिंपल येतात, तर अशा समस्यांवर सुद्धा तुम्ही या पानांचा वापर करू शकता. या पानांचा चहा तुम्ही घेऊ शकता किंवा या पानांना गरम पाण्यात उकळवून ते पाणी गाळून ठेवा आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळेला या पाण्याने तुम्ही डोकं धुवा किंवा चेहरासुद्धा धुवू शकता. तुम्हाला नक्की आराम मिळेल. तुम्हाला जर का कुठे फोड आला असेल आणि तो खूप वेदना देत असेल तर अशा फोडांवर तुम्ही पानांचा लेपही लावू शकता. मित्रांनो, या पानांचा सगळ्यात जास्त उपयोग हा अल्सरसाठी होतो, मग तो तोंडाचा असो किंवा पोटाचा. तोंडाच्या अल्सरसाठी पानांना उकळवून त्या पाण्याला चांगलं गाळून त्याने तुम्ही गुळणा करा, तर पोटासाठी हे पाणी तुम्ही पिऊ शकता. तुम्हाला हळूहळू नक्कीच फरक जाणवेल.
जांभळाची पानं पचन संस्थेसाठी सुद्धा तितकीच उपयुक्त असतात. ज्यांना लूज मोशन, मूळव्याधाची समस्या आहे, डायरियाची समस्या आहे, त्यांच्यासाठी तर ही पाने म्हणजे रामबाण उपाय. त्यासाठी आम्ही सांगितलेल्या उपायांपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. मित्रांनो, जांभळाच्या पानांचे औषधी गुणधर्म, त्याचे फायदे तर आपण पाहिले, पण त्याचं नुकसान सुद्धा असतं का? तर हो. जसं की पानांच्या सेवनानं रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते हे आपल्याला माहिती आहे, पण त्याच्या अतिसेवनानं किंवा औषधासोबत त्याचं प्रमाण जास्त असेल तर साखरेची पातळी खूपच खाली जाऊन बी पी किंवा वीकनेसची समस्यासुद्धा होऊ शकते. त्यामुळे पानांचं सेवन हे प्रमाणातच करायला हवं. तसंच उपाशी पोटीसुद्धा या पानांचं सेवन करणं किंवा त्याच्या पावडरचं सेवन करणं टाळा. त्यामुळे ॲसिडिटी किंवा गॅस होण्याची शक्यता असते. बस एवढ्या गोष्टींची जर का तुम्ही काळजी घेतली तर जांभळाच्या पानांचे फायदे तुम्ही भरपूर मिळवू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच हेल्दी व्हिडिओ पाहण्यासाठी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.